काही नंदा असतात बरं का, खूप विचित्र प्राणी, आणि त्यांना गावातच दिलेलं असतं. मग त्या गावात दिलेलं असल्यामुळं, आता गावात दिलेलं म्हणजे लग्न करून गावात दिलेलं असतं. मग गावात दिलेलं म्हणल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, गाव म्हणल्यानंतर तिचं घर कुठंतरी आसपासच असतं अशा नंदेचं, आणि ती चोवीस तास माहेरातच असते. दिवस निघाला की पटकन माहेरात जाऊन बसणार, खायला प्यायला सारखंच तिथं जाणार. बरं खायला प्यायला जाऊ देत, म्हणताय की जाऊ दे, तिचा अधिकार आहे, तिच्या बापाचं घर आहे, तिला कोण नाही अडवू शकत. पण अहो घर तुमच्या बापाचं आहे, लग्न करून त्या घरात आलेली भाऊजाई तुमच्या बापाची नाही बरं का. तिला पण काही अधिकार असतात, तिनं लग्न करून येताना काहीतरी स्वप्न रंगवलेले असतात. पण ह्या अशा नंदा असतात ना, तिच्या पूर्ण स्वप्नाचा धुरळा करतात, तिच्या आयुष्याची अख्खी राखरांगोळी करतात, भावाच्या परपंचाची राखरांगोळी करतात, चाड्या चुगल्या करून. आणि त्या घरातली आई बी कशी असती माहितीये का, घरात इतकं काही झालं की त्या आनंदाच्या घरी जाणार आणि हळूच कुचू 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 कोपऱ्यात बसून करत राहणार. मग झालं त्या नंदेचा पारा चढणार आणि लगेच येऊन भाऊजाईला नको नको त्या शब्दात बोलणार. आता ती भाऊजाई सहन का करत असते, तर तिच्या नवऱ्याचा तिच्यावर दबाव असतो की ती माझी बहीण आहे, तू तिला काही बोलू नको, शांत राहा. पण त्या नंदा ही पण विसरतात की आपण त्या घरची पाहुणी आहोत, आपण किती पत तिथं गेलं पाहिजे, किती पत. मी काही नंदा म्हणले बरं का, सगळ्याच अशा नसतात. काही नंदा गावात दिलेल्या असून सुद्धा वर्ष वर्ष माहेरची पायरी चढत नाहीत. पण ह्या जी नंदा असतात ना, सडीक पडीक धोबी का कुत्ताना घर का ना घाटका म्हणल्यासारखं, ना त्या सासरच्या नीट असतात ना त्या माहेरच्या नीट असतात. त्यांना फक्त येतं काय, भाऊजाईला कसा त्रास करायचा, भाऊजाईला कसं खाली पाडून बोलायचं, भाऊजाईला कसं म्हणजे बदनाम करायचं. त्यांना हाही विचार येत नाही की आपण भाऊजाईला त्रास केल्यानंतर आपल्या भावाचा संसार मोडेल, किंवा आत्ता आपण भाऊजाईला आपल्या आईबापाचा ऐकून त्रास केल्यानंतर उद्या आपल्या आईबापाला म्हातारपणी ह्याचा त्रास होईल. ह्या अजिबातच ही करत नाहीत. आणि इतकंच नाही हो, आईबाप बी ना असे असतात ना, ती काय म्हणतात ना, पप्पाची परी ना आईची लाडकी. त्याच्यामुळे त्यांना ते आता गावात दिलेलं असतं, गोड बोलून बापाकडून मला ही पाहिजे मला ती पाहिजे म्हणून हिसकावून न्यायचं. आता तुम्हाला एकदा मला सांगा, तुमच्याच घरी जर तुमची नणंद येऊन जर अशी त्रास करायली, ज्या नंदा आपल्या भाऊजाईला त्रास करतात, तुमच्याच घरी येऊन जर तुमची नणंद अशी करायली तर तुम्ही ती सहन करताय का हो? नाही ना. मग तुम्ही तुमच्या भाऊजाईला कसं काय त्रास करू शकताय? तुम्ही तुमच्या भाऊजाईवर पण कब्जा दाखवताय. आता आईबापावर तर आहेच तुमचं, का तर तुम्ही आईबापाच्या लाडक्या, पण भाऊजाईवर सुद्धा कब्जा, भावाच्या संसाराचा चिंदाड्या करायच्या, भावाच्या परपंचाची राख रांगोळी करायची, त्या भाऊजाईच्या स्वप्नाची राख रांगोळी करायची. पण हे सगळं करत असताना एक गोष्टीचा विचार करा, जी ती भावाचे लेकरं आहेत ना, ज्या भाऊजाईचे लेकरं, ही सगळं उघड्या डोळ्यानं बघत असतात आणि त्यांच्या मनात तुमच्याविषयी तिरस्कार बसत असतो की बाबा आमच्या आत्या खूप बावळट आहे. स्पष्ट भाषेत त्यांना असं वाटत असतं की आमची आत्या ही खूप बावळट आहे.
तुमचं माहेर गावातलं आहे म्हणून तुम्ही माहेरी सारखं सारखं जाणं, आईबापाला गोड बोलणं, बावा भावाच्या हिशेतलं हिसकावून आणणं, तुम्ही सुखानं राहणार आहेत का? समजा तुम्ही भावाच्या घरातलं ही वडून आणायचं, ती वडून आणायचं, माझ्या बापाचं आहे म्हणून म्हणून तुम्ही तुमच्या सासरी घेऊन यायचं. तुमच्या सासरी आणल्यानंतर ती तुम्ही कुणाला देणार आहेत? तुमच्या नवऱ्याला, तुमच्या लेकराला. आणि जर भावाच्या लेकरा बाळाचं, भावाच्या बायकोच्या तोंडचा घास काढून आणून जर तुम्ही तुमच्या लेकरा बाळाला पोसत असाल, तुमच्या नवऱ्याला पोसत असाल, तर ती सुखानं राहतील वाटतंय का तुम्हाला? जर असं वाटत असेल तर हा खूप मोठा गैरसमज आहे. कारण त्या भाऊजाईचा आत्मा तळतळ करत असतो की माझ्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास काढून नेती आणि स्वतःचं घर भरती म्हणून. कुठंतरी तिच्या मनात द्वेष निर्माण होत असतो, कुठंतरी तुमचं माहेर तुटत चाललेलं असतं. पण तुम्ही ह्या वेळेला झुपीत असतात. तुम्ही तुम्हाला ना इतका माज असतो की आईबाप माझे आहेत, माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे म्हणून. आणि जर तुमचीच नणंद येऊन तुमच्या घरी माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे म्हणून जर ताल करायली तर ती तुम्ही सहन नाहीत करत, ते सहन नाही होत. पण तुम्ही तुमच्या भाऊजाईला मात्र त्रास देताय. तुमच्या आईला काहीतरी भडकवायचं, मग तुमची आई त्या भाऊजाईला शिव्या देणार. अहो काही काही सासा तर ना आपल्या सुनाला पांढऱ्या पायाची न अपशकुनी ह्याच्याशिवाय शब्द सोडत नाहीत हो लेकीचा ऐकून. आणि थोडं काय झालं की बघ माझी पुरगी किती कामाची आहे, बघ माझी पुरगी कशी आहे, बघ माझी पुरगी अशी आहे. अहो मग तुम्ही तुमच्या पोरीचं लग्नच करायचं नव्हतं ना, तुमची पुरगीच तुमच्या घरात ठेवून घ्यायची, म्हणजे तिनं तुमच्या घराचं हित केलं असतं, तुमच्या घरातले कामं केले असते. नाही नाही, अशा नंदाला एकच सांगायचंय बायांनो, किती जरी झालं ना, किती जरी, तर तुमच्या भाऊजाईचा आज ना उद्या त्या घरावर कब्जा येणार आहे. आणि त्यावेळेला तुमच्या बुडावर लात मारून तुम्हाला भाऊजाई बाहेर काढेल, येऊ पण देणार नाही कधी दाराला. आणि तिनं जी करेल ती योग्यच करणार, कारण तुम्हीच जर तिला वर्तणूक तशा प्रकारची दिलेली असती. मला सांगा, जेव्हा भाऊजाई लग्न करून तुमच्या आईच्या घरी येते तेव्हा काही ठरवून आलेली नसती की आपण घरात आल्यावर भांडणं खेळायचे म्हणून. पण ही जी तुमच्यासारख्या नंदा, काही दीर असतात तर काही सासू सासरे असतात, त्या बिचारीला मजबूर करतात तसं वागायला. आणि तुम्ही ज्या वेळेला तिला त्रास करताय ती सगळं निमूटपणे सहन करत असते. ती का करत असते माहितीये? एक तर आपल्या आईबापाची इज्जत नको जायला, आणि दुसरं म्हणजे आपल्या नवऱ्याचा धाक आहे तिला कुठंतरी, की बाबा तिचा नवरा तिला वेळोवेळी सांगत असतो की अगं ती माझी बहीण आहे, तिला काही बोलू नको. मग तिनं तिच्या नवऱ्याला वाईट वाटू नये म्हणून ती तुमचं सहन करते. पण तुम्ही तुमच्या माहेरी जाऊन जी भाऊजाईला त्रास देताय, राय देताय, तेवढंच तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याच्या कब्जेत राहताय का? तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याच्या धाकात राहताय का? हा कधी तुम्ही स्वतःला विचार केला का? स्वतःला विचारलं का? नाही ना.
तुम्ही तुमच्या आईला भडकवताय, तुमची आई भडकती, तुम्ही काहीतरी कसं असतं, एखाद्या वेळा तुमच्या आईनं तुमच्यापाशी घरानं जरी केलं भाऊजाईस तर तुम्ही समजून सांगा ना की अगं आई ती नवीन आलेली आहे, तिला आणखीन अनुभव नसतो, ज्या वेळेला तुझ्या इतका तिला अनुभव येईल त्या वेळेला तीही करेल संसार नीट. ही त्या नंदचं काम असतं सांगायचं, पण नाही. ननंदना आई जर काय घरानं सांगायली तर त्याला अनेक मीठ मसाला लावणार आणि आईला भडकवायचं काम करणार. तुम्हाला काय वाटतं, अशानं तुम्ही तुमच्या भावाच्या नजरेतून उतरणार नाहीत का? आत्ता भाऊ गप्प बसत असेल, आत्ता भाऊ गप्प बसत असेल जाऊ दे म्हणून, पण कधी ना कधी त्याच्या तोंडात येणारच की बाई तू माझ्या बायकोला खूप त्रास केलेला आहेस, तू काय लई शहाणी आहेस का म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही नंदा ज्या आहेत ना की आपल्या बापाला गोड बोलायचं, बापाकडून लुबाडून आणायचं सगळं भावाच्या हिश्श्याचं, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या भावाच्या हिश्श्याचं बापाकडून लुबाडून आणताय आणि इकडं तुमच्या लेकराबाळाची धन करताय, तीच लेकरबाळं तुमचं कौतुक करतील असं वाटतंय का तुम्हाला? पुढं चालून ती लेकरबाळं बी तुम्हाला ना म्हणते लागं तुझं माहेरी पण जमलं नाही, तू मोप त्रास केलेला आहेस माहेरी पण, तू ह्याच गुणाची आहेस. उद्या जर तुम्ही तुमच्या सुनाशी असं वर्तणूक करायला लागले तर तुमचेच पोरं म्हणतील तुझं भाऊजाई बरोबर सुद्धा जमत नव्हतं, तुला माहेरात कुत्रं किंमत देत होतं का, तुला माहेरात कुत्रं विचारत होतं का? कारण त्या वेळेला पूर्णपणे तुमचं माहेर तुटलेलं असतं, कारण तुम्ही भाऊजाईला खूप त्रास केलेला असतो, भाऊजाईनं तिच्या हातात नसताना तो सगळा त्रास सहन केलेला असतो. पण ज्या वेळेला तिच्या हातात सत्ता येते का, तर त्यावेळेला तुमचे बी लेकरं मोठे झालेले असते, तिचे बी लेकरं मोठे झालेले असते, तिचा कुठंतरी वनवास संपत आलेला असतो. आणि त्यावेळेला तिच्या हातात सत्ता आल्यानंतर मग मात्र भाऊजाई तुम्हाला शून्य किंमत देत असते, तुमचं माहेर पूर्णपणे तुटलेलं असतं तुमच्या वागणेवरून. आणि अशा नंदेला वेळच आवरणं गरजेचं आहे बरं का, अशा नंदेला वेळीच आवरणं गरजेचं आहे. आणि अशा नंदा जर लई आपल्या आईबापाचं कौतुक करायला लागले तर ह्यांना सांगायचं की जाई जा बाई घेऊन चार दिवस सांभाळून बघतो तुझ्या आईबापाला.